तर फ्रेंड्स, आज आषाढी एकादशी.
मी बोलते, मी बोलते. आज आषाढी एकादशी. खूप महिन्यांच्या अगोदरपासून आठवतंय, एकदा आम्ही पुण्याला गेलो होतो तेव्हा Bhavyच्या हातातलं Bracelet हरवलं होतं. पण त्यानंतर Bhavyचा हात खूप सोना, आम्ही हातामध्ये तिचा तसं धागा वगैरे बांधतो. असं काही जरुरी नाही की बांधलाच पाहिजे किंवा घातलंच पाहिजे.
म्हणजे हात मोकळे वाटतात म्हणून.
हा, हात मोकळे वाटतात. तर तसं आम्हाला तिच्या हातामध्ये तसं वेगळं काहीतरी करायचं होतं, कडे वगैरे. पण आम्ही सोन्याचा भाव तर तुम्हाला पण माहिती आहे कितीसा वाढलाय, पण आमच्या बजेटनुसार आम्ही पुन्हा एकदा तिला ते एक Bracelet बनवलंय. सो फायनली हर्ष आता ते आणायला चाललंय. बघूया कसं दिसतंय. मी खूप एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी की कसं वाटतं.
आता ये.
ते खूप अगोदरपासून दिलं होतं ना बनवायला, तर त्यांचं हा आणि त्यांचा कारागीर ऍक्च्युली नव्हता खूप दिवस अगोदर आणि त्याच्या गावी गेला होता.
हा, आणि त्याचे ते फायनान्शियल थोडंसं मीटअप करेपर्यंत थोडंसं टाइम. गावी गेला होता.
आणि नंतर मग आमचे पण थोडे गोष्टी फायनान्सच्या रिलेटेड इथे इकडे तिकडे थोडंसं होऊन जातं.
फायनान्स रिलेटेड होतं थोडं ऍडजस्टमेंट त्यामध्ये येते.
सो आता फायनली जातोय हर्ष आणायला. जा जा जा, जा पटकन तरी 5 मिनिट.
आताची हे कार्ड न्यायचं आहे.
हात नाही ते नाही बिल घेऊन.
चला जाऊ आणि बुग्गूचं Bracelet घेऊन येऊ.
झोप आली आहे, मग झोप ना वरती बेडवरती.
तू पण आली असतीस तर.
नको, जाऊन ये ना पटकन. मी तिला भर घेते, झोपली ना ती लवकर झोपेल हर्ष.
बॅलन्स ते ओके बोलले ना?
हा बोलले.
नाही तर मला जाऊन मग तिथं बोलत बसायला, समजत बसायला थोडं ऑकवर्ड वाटत.
लाईट बंद करून जा, लाईट चालू केलीस ना.
होय, चला आज चला बाबाला.
कोण आहे, कोण आहे? तिला नको ते, तुला नाही जमणार ते, ते त्याच्या इथे हे करायला. प्रॉपर डब्यात आणते असं.
Okay.
जा लवकर जा, त्यांनी सांगितलं.
Here we are at the jewellers. Here it is.
एक तारीख आहे.
तर फ्रेंड्स, here it is. तर खूप महिने झाले फ्रेंड्स ते Bracelet हरवल्यापासून बुग्गूचा हात असेच मोकळे आहेत. तर आपण खूप वेळ झाला विचार केला, बट ह्याचा पण आपण काय पूर्ण हे नाही केलं, बॅलन्स थोडंसं बाकी आहे. त्या दादांनी समजून घेतलं because थोडंसं आपण बॅलन्स रिमेनिंग आहे अजून, तर ते पण ह्या मंथ किंवा नेक्स्ट मंथ पर्यंत ते बघू. आता घेऊ पटपट जाऊ अँड let's see बघू याला कसं रिस्पॉन्ड करते, त्याला किती खुश होते. आता तिला समजत तर नसतील गोष्टी, बट बघू कसं रिस्पॉन्ड करते आता. टाडान कुठे? अरे बाप रे बुग्गू, तुझ्यासाठी काय आणलं बघायचं?
थांब ना, जेवण होतं.
हा, जेवण उद्या, जेवण उद्या,
पहिले जेवायचं पटापट.
जेवण जेवण जेवण. खिशात आहे तुझं जेवण झालं? केवढंसं बाकी आहे?
ते दे हातात, तिच्या हातात दे,
थोडंसंच आहे ना, तेवढंसं दोन घास खा. मी हातपाय धुवून घेतो. मी पूजा पहिला हातपाय धुवून घेतो.
तिच्या हातात दे म्हणाले ना मी.
बुग्गूसाठी
ते ह्याच्यात नाही दिलं.
ये. ह्याच्यामध्ये डब्बी आहे. बिल नाही दिलं त्यांनी, ते आल्यावरतीच देतील बोले.
एवढा वेळ का लागलं वजन केलं?
हा, मी केलं सगळं, मी डबल डबल करवलं सगळं, बघितलं.
किती होतं? थांब थांब, एक मिनिट थांब, पकड हे 2 मिनिटं. बघितलंय सगळं पडतंय बुकू.
धडपड धडपड धडपड. बेटा.
पहिले जेवण होते.
बेटा, पहिलं जेवण संपव, नंतर पहिलं जेवण संपव, नंतरला आपण हे करूया. पहिलं जेवण संपव, ठीक आहे?
मी काय बोलते, किती वजन होतं?
काय? हा बेटा, ते तुझंच आहे. हा घडी कुणाची आहे?
हम्म.
ओ हो, काय आहे बरं बुग्गूच्या, काय आलंय आपल्या? काय
Bracelet.
बोल परत, ब्रासलेट तुला माहिती आहे?
मम्माने सांगितलं तुला.
अच्छा, मी म्हटलं बापरे हिला कुठून. हो हो, ते बघा. अरे अरे अरे, किती ए बेटा, एक सेकंड, तुझंच आहे बेटा.
थांब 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 थांब
मला वाटलेलं हिला नाही समजणार आहे.
थांब, तू हात कर असं घालायच्या हातात, तो हात दे.
अरे वा, छान आहे. तुला आवडलं? तू बघ तरी त्याच्याकडे. काय बोलतात बेटा त्याला?
हम्म.
हो हो, back in Buggu's hand friends.
<laughs>
म्हणजे दुसरं आहे म्हणा, पण तरी.
बघ स्वतःच्या हातात बघ बुग्गू.
अरे बापरे, आता खेळणे इम्पॉर्टंट आहेत का पोरीला?
अरे ते बघ हातात दाखव, असं दाखव, फ्रेंड्सना दाखव.
अरे बाय बाय, दाखव तरी आम्हाला कसं दिसतंय. फ्रेंड्सला बोल, फ्रेंड फ्रेंड मला नवीन ब्रेसलेट घेतलं, दाखव.
दाखव.
डिझाईन डिझाईन. अरे बेटा
मी दे करू, मी करू. घे थांब.
बस या टायमाला आपण काय सेम तसंच थोडं वेगळं बनवलंय, त्यांच्याकडे होती ती डिझाईन. आता कुणाला तरी इतका ॲटिट्यूड आलाय, कुणाकडे तरी छान ब्रेसलेट आल्यामुळे ती व्यक्ती आता हवेत आहे. ॲटिट्यूड, हा आम्हाला ॲटिट्यूड.
अरे मला दाखव ना असं बुग्गू.
अरे बाबा ती काय <laughs>
बुग्गू दाखवते,
बेटा बेटा मला नाही दाखवणार, नाही दाखवणार मम्मा डॅडाला. का रे बाळा? कुणी आणलं ते दुकानातून? ते दुकानातून कुणी आणलं? मग डॅडाला Bhavyaniच आणलं. बापरे,
दाखव आता मला दाखव. पण मला पाहावं लागेल ना कसं आहे, काय ठेवलंय, कसं केलंय.
त्याचा फोटो तरी काढू दे बेटा.
काय बापरे, हिला बघ, असं असतं बघ, असं असतं पूजा. म्हणून बोलतो आपल्या दोघांसाठी बाजूला काहीतरी करून ठेवूया आतापासूनच.
दाखव मला. अरे मला तुझा हात तर बघू दे कसा दिसतोय.
<laughs> नाही, ती नाही येणार आता, आपला ऐकणार नाही ती. बेटा
बर्थडे करणारच नाही तुझा, हॅपी बर्थडेच नाही करणार. बाय the way, ट्युजडेला स्कूलमध्ये नऊवारी साडी घालून जायचं आहे.
करणार करणार. हा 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 ओके.
विथ तुळस वारकरी बनायचं आहे.
हो हा बरं. <laughs>
तू पहिला मला दाखव आता.
अरे हॅपी आणला पाहिजे होता तोंड गोड करायला अशा टायमिंगला आहे ना. जाऊ का? बट दाखवू बेटा, हँडशेक करूया आपण, हँडशेक करूया.
Hello,
Hello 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 hello. अरे हात तरी मिळव बघ, असं आहे.
टीचरला नाव सांगू का? बघ काय निघालं.
अरे बापरे, काय लागलं बेटा दाखव. अरे काय लागलं दाखव, फक्त मला बघू दे. बरं चालतीये कशाला, बस ना. तू जेव्हा मोठी होशील ना आणि तुला समजण्यासारखं होईल, इतका ओरडा खाणार आहेस माझा तू. व्लॉग असणारच आहे.
ते आऊला दाखवूया, दे आऊला दाखवूया प्लीज, आऊला दाखव, दादाला दाखवूया.
पूजा रील काढ, पूजा पूजा तिची रील काढ, तिची रील काढ, रील काढ, रील काढ. रीलसाठी थांब बेटा, रीलसाठी थांब. अरे पण मी म्हणतोय वॉक का करायचंय? चांगलं आहे वॉक करणं, कर. पूजा घे जेवायला, आपल्याला राहू दे, आपलं आपलं जेवायला घे.
अरे मला बघायचंय फक्त तो हातात व्यवस्थित फिटिंग झालंय.
मग तू डायरेक्ट तिला दिलंस, ती काय आता हे करणार आहे. बरं ते काढून पण ठेवायचंय, लास्ट टाइम सारखं सतत नको, ती चुकी नको.
हो मला माहित आहे, काढूनच ठेवायचं का डेली नाही घालायचं.
कुठं काय फंक्शनला किंवा अधूनमधून कुठं येताना जाताना ठीक आहे. आहे की नाही फ्रेंड्स? I am sure तुमचं पण बऱ्यापैकी तेच म्हणणं असेल की आता कुठेही जाताना ते घालू नका तिच्या हातात. पोचल्या तिथपर्यंत भावना ते बघता बघता तुमचं जे मनात आलं असेल ते तिथपर्यंत अगोदरच पोचले, because एक दिवस ऍडव्हान्स मध्ये हे सगळं चालू आहे.
फंक्शनला तर घालणार.
काय बोलली,
वाव, Very nice.
काय बोलली पूजा? Function मध्ये
फंक्शन मध्ये वगैरे घालणार, ते पण आमच्या डोळ्यासमोर असेल तेव्हाच.
असेल तेव्हाच.
आता ही रील्स अजिबात येणार नाही आता.
अरे हा
तेव्हा पण आमच्या डोळ्यासमोरच होतं, पण
समोरच होतं. हा बट अनफॉर्च्युनेटली सिरियसली फ्रेंड्स काहीच आयडिया नाही तसं काय. सोनाराला पण आपण येऊन बोलतोय.
हे जसं हे I don't know ते का असं झालं.
तुम्ही पण बघितलं असेल, आपण मॉलच्या पूर्ण अथॉरिटीजला, हायर ऑथॉरिटीज, ॲडमिन्सचे जे हेड होते त्यांना पण भेटून आपण त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांनी माझ्या पुढे CCTV पूर्ण चेक केले. बट
हर्षदा, विवोचा मोबाईल दे.
तेवढंच नाही तर PVRच्या पण जे स्टाफचे हेड आहेत ते देखील आले.
एक सेकंड, हे पडलंय बघ तू.
त्यांनी त्यांच्या एक एक स्टाफला बोलवलं, नाईटच्या स्टाफला विचारलं काही भेटला काय, कलेक्टिंग बुकमध्ये काय लिहिलंय का वगैरे, बट काहीच नव्हतं.
शपथ.
एक सेकंड, आपण इथं पण बघून घेऊ.
थांब एक सेकंड थांब बाळा. चला असं हात कर.
हाय. तर एका दिवशी निमित्त
नवीन वस्तू. ए दे जरा विवोचा मोबाईल दे हिला जरा, दाख मोबाईल दे हिला दाख.
काय मोल्या तुझा घे ना तिथं फोन घे ना बाजूलाच आहे.
कुठे आहे तुझा विवोचा मोबाईल?
तुझा घे ना तू बाजूलाच.
थांब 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 याच्यावर थांब.
बघो ते कधीतरी घालायचं बेटा, समजलं ना?
तो तिथल्या त्या बेडवर आहे तो मोबाईल घेऊन येतो, जा मी तुला देते.
तर फ्रेंड्स असं काय आहे, बस लास्ट टाइम पेक्षा थोडंसं जाड जाड आणि थोडं त्यांना सांगितलं भाई जेवढं होईल तेवढा घट्ट हे करा, असं असं आपल्यासोबत इन्सिडेंट झालेला आहे.
देते, लावून देते. थांब थांब थांब, त्याला आता हात नको लावू तू. हा देणार मी, थांब. हा थांब एक सेकंड. ते हात दे.
सकाळची सुरुवात झाली फ्रेंड्स, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आपण रेडी आहोत, कुठेतरी बाहेर जायचं आपल्याला. आणि बुग्गूची आंघोळ झाली, मम्माने तिला फ्रेश फ्रेश केलं आणि त्याच्यानंतर at the start of the day बुग्गूला घातले तिच्या Bracelet. <laughs> आवडलं तुला? मम्माला thank you कोण बोलणार?
मग हे कोणी ठेवलं? ओरड. का ठेवलं तिथे? बोल त्याला, का ठेवलं तिथे? पडेल ते, कळत नाही तुला? असं बोल त्याला.
बेटा तू मम्माला बोल, मम्मा जास्त नको बोलत जाऊ, लिमिटमध्ये बोलत जा.
मी लिमिट मध्ये बोलली ना, तुझ्या गोष्टी ना वेळेवर तुला भेटणार नाही.
नाही नाही बिलकुल नाही. स्वतः उभा राहून दाखव पहिला. तू पहिला स्वतः उभा राहा. तुला उभा राहायचंय? मग उठ आणि माझा हात पकड. उठ पहिला, पहिला उठ, पहिला उठ. तू उठू शकते बेटा. नाही नाही, व्हेरी गुड, शाबाश.
Welcome. ए बेवकूफी नाही आहे, बेवकूफी आहे. हा मग आलं तरी काय नाही, ते घरी येणार. आम्ही सॅटर्डेला रिटर्न येणार आहे.
समोरचा समोरचा आमचे पार्सल समोरचा, समोरचे पार्सल आमच्याकडे. Oh my God. पण असं अचानक का? असं अचानक का? मग अरे माझं नाही कसं, हर्षला मागवलं तुला घेणार, मग मी का नको?
ऍक्च्युली मी करत बसलेलो ब्लॉग एडिट आणि खूप छान छान बोलणं झालं पूजा आणि स्वातीताईमध्ये, because स्वातीताई योगा यांनी काय केलंय पूजा?
हर्षला ऑर्डर केले टी शर्ट.
तर पूजाचं असं होत होतं की मी काय बिघडवलं, तिच्यासाठी का नाही, माझ्यासाठी का? मस्तपैकी टी शर्ट ऑर्डर केले, मी बघितलं त्यांनी केलेलं. आता ते फ्रायडेला येणार आहे टी शर्ट, म्हणजे की आपण फ्रायडेला
जाणार आहे पिकनिकला.
बाहेर. तरी पूजा आता समोरचे जे आहेत दादा त्यांच्यासोबत आपण बोलू, त्यांना सांगू बाबा येणारे पार्सल प्लीज रिसीव्ह करून ठेवा.
हो, आणि आपले कुरिअर पण जाणार आहे ना रिटर्न Bhavyaaचं फ्रायडेला.
कोणतं
Bhavyaaचे ते वर मोठे आले ना.
ते फ्रायडेलाच होणार आहे ते पण.
हा.
तूच एडिट केलेलं ना ते रात्री बसून?
येस येस.
कॉंग्रॅट्स. पूजानी स्वतः फ्रेंड्स इनिशिएटिव्ह घेऊन स्वतःची जे रील एडिट करावी, मग त्यांनी अजून पण एक केलेली मयासोबतची आहे ना तुमच्या फ्रेंडशिपचा, आणि परवा त्यांनी ते केलं आणि त्याला एका दिवसात गेले 200K views. शाबाश, कॉंग्रॅट्स. कोणत्या गाण्यावरती होतं ते?
जलतरंग.
हा, मन तुझं जलतरंग. चला या शूज घाला लवकर. मी तर रेडी झालो फ्रेंड्स. त्या दिवशी नवीन आलेली झुडिओ मधून पॅन्ट ती घातली ग्रेवाली. आणि बेटा किती तिघांचे रेनकोट्स आतमध्ये. रेडी जाऊया बघू.
हा.
ती नकोच होत्या माझ्या गळ्याला पूजा. काय चालव? ते रेड कलर दिसतो ना पुढे, म्हणजे सिग्नल लागलाय, मग गाडी नाही जाऊ शकत, समजलं? आपल्याला थांबावं लागतं. मग ग्रीन कलर आला की जायचं असतं. कोणता कलर? ग्रीन. हा, आणि तसं आपण फ्रेंड्स चाललोय बँड्राला मम्मीकडे काही कामानिमित्त. पप्पा पण आपल्याला भेटणार आहेत. हा अच्छा, आऊकडे बुकू बोलते, बट आपण चाललोय बँड्राला. चला ग्रीन झालं, चला चला. एक दिवस लावतात निघायला.
शी.
अच्छा, ते समोर बेबीच बसलाय ब्लॅक वाला. बेटा बेबीचा कलर काय? सगळे लू करतच आहे का? चल गपचूप घरी चल.
वरती बघ अजून एक बेबी आहे.
आई, हे काय?
जो पुढारी पण ते बॅलन्स ठेवलं त्याच्याकडे, म्हणजे सोनाराकडे.
कोणाकडे?
तुझ्या हातात आहे मम्मी, हातात हातात बाब्याच्या.
काय आता? हा, ते बघितलं मी आतमध्ये बेटा. परत बनवलं.
ती बघ, ती हातच नाही लावत.
बरं आहे.
ती बघूच नाही देत कालपासून, बघू पण नाही देते हात बघा.
मी म्हणलं बघू दे, म्हणजे हातामध्ये नवीन बनवलं बेटा हे.
ते बनवतात.
बाबा लक्ष ठेव बाबा, शाळेत वगैरे घालून नको जा.
माझ्या सोनाराकडे मी नाही घालून पाठवणार.
हा, पण आम्ही विचार करतोय नकोच.
ते काल आणले म्हणून आजचा एक दिवस बाबा तू घाल, उद्यापासून ठेवून देणार ते, गप बस आता.
डोक्याला टेन्शन.
डर.
She got habit.
Doing Thums up.
है ना?
दिमाग की पत्ती नाही जाती समज. काय बघेल त्याच मोटू पतलू.
नाही, मी जर ते ह्याच्यासाठी नाही खाते असंच ठरवलंय अचानक, बस 10 दिवस नको. तर आज 7वाच दिवस आहे, नाही तर खाल्ला असता.
हा, फोटो काढ.
हे कुठे लावते का पॅन्ट शर्ट?
मम्मी घरी गेल्यावरतीच घालतो मम्मी.
Pant shirt type लावते, पॅन्ट शर्ट टाईप आहे आणि फ्रॉक आहे मस्त.
हो हो, तिथे ते हे पण घ्यायचं ना, रकुमाईचा सेटअप.
घेऊया का फिरवडीची? घ्यायचंय का तुला?
नाही, आता पहिलं ते भाड्याचं दुकान असतं त्यालाच बघतो, एक तास आहे.
नवीन नवीन घरी जायचं आपल्याला, घर बघायला जायचं आपल्याला. चला.
<laughs>
हिला इथेच ठेव ना बाबा.
ठेवायला काय नाही, ती अर्धा एक तासात रडायला लागेल मम्मी.
नाही, खेळते ती.
जाता आता थांबलो फ्रेंड्स आपण, पप्पांना ॲलोवेरा बघायचा होता. आज दुपारी कोणतरी झोपलं नाही, म्हणजे आज पण रात्र रडारड करणार आहे ना.
तुझी काल चुकी होती, तू तिला ना पूर्ण लाईट बंद झाल्याशिवाय खाली उतरवून झोपवलं नाही पाहिजे होतंस.
तू चुकी आणि हे करायचं, बॅलन्स शीट बनव एक.
मला तिच्या सवयी माहिती आहेत ना, मग मी बोलणारच.
धावायचं असं, धावणी 1 2 3 असं.
पण असं मध्ये हे 500 500 1000 टाकी होऊन जातो.
पर्यंत मोठी झाली.
काय मजा चालू आहे, काय मजा चालू आहे?
लावायचं ना मामांची.
अच्छा, हो बापरे, मेडिटेशन मेडिटेशन करा करा करा,
मोरया गणपती बाप्पा मोरया. पूजा पूजा मेडिटेशन. जय गणेश जय गणेश जय
समोर आलं तर कसं सरळ असं होल पडणार, इकडे लावेल तिकडे लावेल, केलं तर
शाबास शाबास, करा करा. अरे आरामात आरामात.
गणेश गणेश
त्याची पायपिंग जी आहे ना जाड अशी, ती मोठी होती.
सगळ्या दिलं जे जे आपण करतो ना मेडिटेशन एक्सरसाइज वगैरे सगळं बघून करायचं.
लिकेज होतं पाणी.
जय गणेश बाप्पा मोरया.
पाण्याचं नाही ना आपल्याला.
गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश
पाणी गेलं, 9:30, पाणी गेलं.
गेलं पाणी.
गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. देव कोपऱ्यात चल, हात पड.
चला चला बाहेर.
बरोबर गिफ्ट घेणार बेटा, घेतलं गिफ्ट बेटा? आजीला बाय करी,
बाय कर.
नीट कर. टाटा बाळा, Tata बाळा.
bye bye.
आम्ही फोन करतो पोचलं का.
गोड काहीतरी मिठाई घे.
Toothpaste, brush and day 8 of 21 days challenge night brushing चालू.